काय सांगाल खरं तर अं, आपण या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करता, नेमकं कुठं घोडा अडले?
नाही, ह्याच्यामध्ये जर बघितलं तर जी सभागृहातली घोषणा होती ती घोषणा होती एक जूनपासून पुढील टप्पा देण्यात येईल, त्याची आर्थिक तरतूद हिवाळी अधिवेशनात केली जाईल. त्यामुळे यावेळी आर्थिक बाबू बाब कुठलीही नसताना त्या ठिकाणी कारण कारणाविना वित्त विभागाकडे हा प्रस्ताव पाठवला जातो आहे आणि त्याच्यामध्ये त्रुट्या काढल्या जातात. म्हणजे आम्हाला असं निदर्शनास येते की शासनाला चालढकल करायची आहे. बाकीचे जे निर्णय होतात त्याची अंमलबजावणी दोन दिवसात लागू होती, परंतु या निर्णयाच्या बाबत की जो दोन दोन पिढ्या घडवणारा शिक्षक आहे या शिक्षकाच्या बाबतीत मात्र त्या ठिकाणी आदेश काढण्यासाठी दिरंगाई होते. ही बाब गंभीर आहे आणि ही जर होत नसेल तर त्या ठिकाणी ह्याच्यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन केलं जाईल.
आंदोलनाचा आजचा बारावा दिवस आहे आणि आमच्या धरणे आंदोलनाचा पस्तीसावा दिवस आहे. बारा जुलैला महाराष्ट्र शासनानं घोषणा केली की टप्पावाढीचा निर्णय व्हा वाढीव टप्पा देण्यात येईल म्हणून, परंतु केवळ घोषणा केली, पण त्या घोषणेचा नियमाप्रमाणे आदेश काढणं आवश्यक होतं.
अहो थांबा की जरा दोन मिनिटं.
आदेश न निघाल्यामुळं आम्ही शासनाला अल्टिमेटम एकतीस जुलैचा दिला होता, तरीही त्यांना न ऐकल्यामुळे आम्ही एक ऑगस्टपासून शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन चालू केलं आणि सव्वीस ऑगस्टपासून आम्ही आमरण आमरण उपोषण सुरू केलं आणि उपोषणाचा आजचा अकरावा दिवस आहे. शासनानं आमची जर दखल नाही घेतली तर आमची ही आंदोलन हे असंच चालू राहणार आहे. म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातल्या शैक्षणिक व्यासपीठानं निर्णय घेतला की शिक्षकांचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि विनाअनुदानचा गेल्या पंचवीस वर्षापासूनचा प्रश्न तेवत न ठेवता पूर्ण जिल्हा ह्यामध्ये आलेला आहे. आणि शैक्षणिक व्यासपीठाचा मी प्रथमतः आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्या बंदमध्ये संपूर्ण कोल्हापूर जिल्हा बंद केला.
खरं तर आज शिक्षक दिन आहे आणि त्या दिवशी तुम्ही रस्त्यावर उतरायला लागते तुम्हाला.
हे आमचं दुर्दैव आहे की हे महाराष्ट्रातल्या शिक्षकांचं दुर्दैव म्हणावं लागेल की शिक्षकांचा प्रश्न तेवीत ठेवणाऱ्या शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि रस्त्यावरती शिक्षकांना उतरावं लागतंय, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.